नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. इथे मी पत्ता गोबी घेतलेली आहे, गाजर आणि एक शिमला मिरची. पत्तागोबीला बारीक कापून घेतलेला, शिमला मिरची कापून घेतलेली आहे. पत्तागोबीला पत्तागोबीला बारीक कापायचं. कांदा घेतलेला आहे, लसूण आलं पेस्ट, लसूण टाकलेला, आता आलं टाकत आहे. गाजर किसून घेतलेला आहे, गाजर घेत आहे. पत्ता गोबीला पण आपण किसून घेऊ शकतो. सोपी आहे बनवायला आणि खायला पण खूप चविष्ट लागतं. यामध्ये टाकूया मीठ, थोडंच मिरे पावडर, यामध्ये टाकत आहे कॉर्नफ्लोअर, पोहा खायच्या चम्मचने तीन चम्मच, त्याच चम्मचने तीन चम्मच आता आपण मैदा टाकूया. ही डिश सगळ्यांना आवडत असते आणि सोपी आहे बनवायला. मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असा गोळा बनत आहे आणि सहज तुटत पण आहे. याप्रमाणे आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा घ्यायचा आहे. आपल्याला गिलसर वाटत असेल तर मैदा किंवा कॉर्नफ्लोअर आपण घेऊ शकतो. मी इथे पुन्हा एक चम्मच कॉर्नफ्लोअर टाकत आहे. छान असं मिक्स करून घेऊया. बघा, सहज गोळा बनत आहे. समजायचं की आपला manchurian बनवायचा मसाला तयार आहे. छान असा याप्रमाणे मी पूर्ण गोळे बनवून ठेवून देत आहे.
छान असे गोळे बनलेले आहे. पत्तागोबीला बारीक कापायचं. तेल मीडियम गॅसवरच गरम होऊ दिलेलं आणि मीडियम गॅसवरच तळून घेत आहे. तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतरच manchurian बॉल आहे तो तेलामध्ये सोडायचा. लवकर बनतं ही डिश आणि लहान तसे मुलांना लहान मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडतं. छान असे बॉल मी तळून घेत आहे. कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचे प्रमाण जास्त झाले तर क्रिस्पी बनतं. इथे आपल्याला सॉफ्ट बनवायचं आहे म्हणून आपण कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. आता आपण इथे सॉस घेऊया. रेड चिली सॉस घेत आहे दोन चम्मच. बाजूला manchurian बॉल पण फ्राय होत आहे. छान असे फ्राय झालेले आहे. पुन्हा उरलेले बॉल आहे ते मी तळून घेत आहे. खूप सोपी आहे बनवायला. रेड चिली सॉस घेतलेला, आता टोमॅटो केचप घेत आहे दोन चम्मच. त्याच चम्मचने सोया सॉस घेत आहे दोन चम्मच. इथे मी डार्क सोया सॉस घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. शेजवान चटणी घेत आहे एक चम्मच. थोडंच तेल टाकलेलं, कढई घेतलेली, थोडंच तेल टाकूया. यामध्ये मी लसूण बारीक बारीक कापून घेतलेला आहे, दहा बारा कळी त्या टाकूया. एक हिरवी मिरची टाकत आहे. छान असा लसूण झालेला आहे. आता आपण यामध्ये कांदा कापून घेतलेला होता तो टाकूया.
एक शिमला मिरची कापून घेतलेली आहे ती टाकत आहे. थोडंच फ्राय करायचं, खूप शिजवायचं नाही आहे आपल्याला. इथे मी लसूण पेस्ट टाकत आहे. लसूण पेस्ट टाकल्याने छान चव येतं. ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही टाकले तरी चालेल. थोडंच फ्राय करूया आणि आपण यामध्ये जे सॉस बनवून घेतलेले आहे ते टाकूया. डार्क सोया सॉसमध्ये मीठ असतं, तर आपल्याला मीठचं प्रमाण मीठ टाकायचं नाही आहे. सॉस मिक्स करून घेतलेला तो टाकूया. बघा, छान असा मंचुरियनचा कलर आलेला आहे. स्टीलची कढई घ्यायची, इथे नॉनस्टिकवाली कढई नाही वापरायची किंवा चायनीज कढई असेल त्यामध्ये बनवायची ही डिश. थोडंच पाणी टाकूया आणि जो मसाला आहे manchurian ग्रेव्ही त्यामध्ये आपण पाणी सोडूया. तुम्हाला मी इथे ड्राय manchurian बनवत आहे, तुम्हाला ग्रेव्ही manchurian पाहिजे असेल तर बाजूला पाणी घ्यायचं, त्यामध्ये कॉर्नफ्लोअर ज्याप्रमाणे ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे मिक्स करायचं आणि या मसाल्यामध्ये सोडायचं. इथे मी पाणी टाकून देत आहे आणि छान असं थोडं शिजू द्यायचं. मी ड्राय manchurian बनवत आहे म्हणून इथे पाण्याचं प्रमाण कमी करत आहे आणि कॉर्नफ्लोअर खूप कमी प्रमाणात वापरत आहे. मी थोडंच कॉर्नफ्लोअर घेतलेलं, त्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आणि आता टाकून देत आहे. बघा, छान अशी ग्रेव्ही बनलेली आहे. ज्यांना ड्राय manchurian पाहिजे असेल त्यांनी कॉर्नफ्लोअर याप्रमाणे घ्यायचं किंवा ज्यांना ग्रेव्ही manchurian पाहिजे असेल त्यांनी कॉर्नफ्लोअर आणि पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. छान असा म सॉस वगैरे आहे ते शिजू द्यायचं आणि नंतर यामध्ये आपण जे manchurian बॉल बनवून घेतलेले आहे ते सोडूया. सोपी आहे बनवायला आणि ही डिश लहान तसे मुलांना मोठे मोठ्यांना खूप आवडतं. यामध्ये आपण जे manchurian बॉल आहे ते सोडून घेऊया. छान असं मिक्स करूया. खूप छान बनलेले, याप्रमाणे तुम्ही पण बनवून बघा.
छान असं ड्राय manchurian बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. वरून कांदापात टाकायची आहे, माझ्याकडे नाही होती म्हणून मी इथे कोथिंबीर टाकलेला आहे. खूप सोपी आहे. बघा, छान असं ड्राय manchurian बनलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.